अमेरिकेमध्ये नैसर्गिक आपत्तींची मालिका सुरूच आहे. आर्टिक हिमवादळानंतर अमेरिकेमधल्या केंटकी परिसराला पुराचा फटका बसला. त्यानंतर आता बर्फवृष्टी सुरू झाली आहे. पाहुयात एक रिपोर्ट.
अमेरिकेवर एकामागोमाग एक संकटांची मालिका सुरूच आहे. सहा राज्यांमध्ये पूर ओसरत असतानाच आता बर्फवृष्टी सुरू झाली आहे. अमेरिकेच्या पूर्व भागातील Kentucky, Georgia, Virginia, West Virginia, Tennessee आणि इंडियाना या सहा राज्यात हे नवं संकट ओढावलंय. या प्रदेशात नऊ कोटी लोक राहतात, जे सध्या भीषण थंडीचा सामना करतायत. इथे सहा दिवसात बारा जणांचा मृत्यू झालाय, तर पश्चिम व्हर्जिनिया दोन आणि जॉर्जियामध्ये एकाचा मृत्यू झालाय. मध्य पश्चिम अमेरिकेतील काही भागात तापमान मायनस पन्नास ते साठ अंशांपर्यंत पोहोचलंय. वाढत्या थंडीमुळे शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. तापमान घटल्यामुळे पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईन फुटल्यात, त्यामुळे सतरा हजार घरांचा पाणीपुरवठा खंडित झालाय, तर चौदा हजारांहून अधिक घरांमध्ये वीज पुरवठा बंद झालाय. पुढील काही दिवसात या भागात पाण्याची पातळी आणखीन वाढण्याचा अंदाज वर्तवला गेलाय. आधीच हा भाग वादळी वारा आणि पावसामुळे पाण्याखाली आहे, त्यातच केंटकीच्या भागात पंधरा सेंटीमीटर पाऊस झाल्यानं पूरस्थिती निर्माण झाली आहे. आता पुन्हा नद्यांच्या पातळीमध्ये झपाट्यानं वाढ होण्याचा अंदाज वर्तवला गेल्यानं लोकांच्या अडचणी वाढणार आहेत. तापमान पुन्हा खाली जाऊ शकतं. पोलर वोर्टेक्स या बर्फाच्या वादळामुळे अमेरिकेतील अनेक राज्य गेल्या दोन महिन्यांपासून कडाक्याच्या थंडीशी झुंज देत आहेत.
And it's gonna get really cold tomorrow morning.
अजूनही बऱ्याच लोकांकडे वीज नाही, त्यामुळे घरं उबदार राहू शकत नाहीत.
So, uh, let's make sure that we've got enough centers open.
पुन्हा थंडी वाढणार आहे.
And again, if you can't safely heat your home by this afternoon, either call or go stay with friends.
सतर्क राहा. गरज भासल्यास सर्वांनी एका ठिकाणी राहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत मदत पोहोचू शकेल.
Uh, look at one of these shelters. Uh, go stay with
polar vortex या बर्फाच्या वादळामुळे अमेरिकेतील अनेक राज्य गेल्या दोन महिन्यांपासून कडाक्याच्या थंडीशी झुंज देत आहेत. पोलर व्हर्टेक्स म्हणजे ध्रुवीय भोवरा. आर्क्टिकजवळ थंड हवेच्या भोवऱ्यामुळे हिमवादळ. हा भोवरा साधारणपणे उत्तर ध्रुवाच्या आसपासच फिरतो, मात्र त्यात बदल होण्याची किंवा त्याचा आकार वाढण्याची शक्यता आहे. कधी कधी अमेरिका, युरोप आणि आशियाकडेही भोवरा सरकू शकतो, त्यामुळे दक्षिणेकडे तापमानात कमालीची घसरण होऊ शकते. अमेरिकेला दरवर्षी अशा नैसर्गिक संकटांचा सामना करावा लागतो. कधी जंगलात वणवा लागतो, कधी मुसळधार पाऊस, तर कधी बर्फवृष्टी. चक्रीवादळ याचं प्रमुख कारण मानलं जातं. Bureau report, N D T V Marathi.